बातमी किल्ले रायगडावरून. वाघ्या श्वान स्मारक हे अतिक्रमण आहे असं संभाजीराजे छत्रपती यांनी म्हटलेलं आहे. सरकारनं हे अतिक्रमण काढून टाकावं अशी मागणी सुद्धा संभाजीराजे छत्रपती यांनी केलेली आहे. त्यांनी त्यांची भूमिका मांडली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी छत्रपती संभाजीराजे हे किल्ले रायगडावर दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत स्वतः राजे आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृती दिन आज आहे आणि शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी मी आज इथं आलो. अ, मी एकतीस मे ही मी डेडलाईन दिली होती. सरकारची एक धोरणात्मक पॉलिसी आहे की जे काही अतिक्रमण असेल ते एकतीस मेपर्यंत काढावं. उलट मी नंतर आवाहन केलेलं आहे की एकतीस मे ही अ, अहिल्या अहिल्यादेवी राणीसाहेबांची जयंती आहे तीनशे वेळी, म्हणून आपण अ, मोठ्या मनाने, अ, मोठ्या जोराने आपण सर्वांनी आपण साजरी अ, करूया. पण सरकारला हे मी दाखवून दिलेलं, लोकांच्या पुढे सुद्धा विषय आणला, पूर्वी शिवभक्तांनी सुद्धा आणला होता की ज्या अ, कुत्र्याचा काही संबंध इथं नाही आहे, ज्यांनी तिथे उडी मारली नाही, ते इतिहास सगळ्या इतिहासकारांनी सांगून सांगितलेलं स्पष्टपणाने, डाव्या विचाराचे असेल, उजव्या विचार असेल, सेंटर विचार असेल, की वाघ्या हा कुत्राच नव्हता, हे राज्य संन्यासमधनं तयार झालेलं हे कॅरेक्टर आहे, पात्र आहे आणि म्हणून हे काढायला काही हरकत नाही.
जर ही सरकारने भूमिका घेतली नाही तुला काढायची, तर राजांची भूमिका काय असेल?
नाही, मला पूर्ण विश्वास आहे की अ, एक रायगड प्राधिकरण अध्यक्ष या नात्याने मी त्यांना अ, सूचित केलेलं, त्यांना दाखवून दिलेलं आहे आणि सगळ्यांचं मत एकच आहे, एकच मत आहे, ह्याच्यात काही राजकारणाचा विषयच नाही आहे. आणि शिवाजी महाराजांच्या समाधीच्या स्मारकाच्या बाजूला कोणाची समाधी असू शकते का? कोणा ज्याचा इतिहासच नाही आहे, मग कशाला याच्यावर डिबेट आहे?
अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.